नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
प्रश्न क्रमांक सोळा बघा. चौकोन ए बी सी डी हा समभुज चौकोन असून किरण ए ओ व किरण बी ओ अनुक्रमे कोन ए व कोन बी चे दुभाजक आहेत. तर माप कोन ओ ए बी अधिक माप कोन ओ बी ए बरोबर किती? म्हणजे हा जो ओ ए बी आणि हा ओ बी ए म्हणजे ह्या दोन कोनांच्या मापांची बेरीज किती आहे असं त्यांनी विचारलेलं आहे. आता इथे हा कोन ए जो आहे ह्याचा दुभाजक आहे हा ए ओ आणि ह्या बी कोनाचा दुभाजक आहे बी ओ. मग हे दुभाजक असल्यामुळे आता हा जो पूर्ण कोन आहे ह्याचे काय होणार आहेत, दोन भाग होणार आहेत. मग ह्याच्यातला हा अर्धा कोन आणि हा अर्धा कोन या दोघांच्या मापांची बेरीज त्यांनी आपल्याला इथे विचारलेली आहे. आता हा समभुज चौकोन असल्यामुळे चारही कोन काय असणार आहेत, त्याचे काटकोन असणार आहेत. म्हणजे हा नव्वद, हा नव्वद, हा नव्वद, हा नव्वद, हे चार चारही कोन नव्वद अंशाचे आहेत. आता इथे हा जो डी ए बी कोन आहे त्याचा दुभाजक आहे ए ओ आणि सी बी ए जो आहे त्याचा दुभाजक आहे हा बी ओ. मग आता इथे हा जो ओ ए बी आहे तो किती असणार आहे, दुब नव्वदचे दोन भाग झाल्यामुळे दुभाजकामुळे दोन भाग झाले तर नव्वदचे दोन नव्वदच्या निम्मे किती असतात पंचेचाळीस, म्हणजे हा एक पंचेचाळीसचा झाला, हा एक पंचेचाळीसचा झाला. तसंच इथे पण पंचेचाळीस पंचेचाळीसचे दोन झाले. मग आता त्यांनी विचारले काय, तर ओ ए बी म्हणजे हा जो निम्मा कोन आणि ओ बी ए हा निम्मा कोन यांच्या मापाची बेरीज विचारलेली. मग पंचेचाळीस अधिक पंचेचाळीस किती होतात, नव्वद अंश, म्हणजे त्याचा पर्याय क्रमांक आहे तीन. आता इथे प्रश्न क्रमांक सतरा बघा काय आहे. एका काटकोन चौकोनाच्या कर्णाची लांबी सतरा सेंटीमीटर असून एका बाजूची लांबी पंधरा सेंटीमीटर आहे, तर काटकोन चौकोनाची परिमिती किती विचारली. आता हा काटकोन चौकोन आहे ए बी सी डी. काटकोन चौकोन म्हणजेच काय, हा आयत आहे. याचा कर्ण किती आहे त्यांनी सतरा सांगितला आहे आणि बी सी ही जी बाजू आहे ती पंधरा सेंटीमीटर सांगितली, म्हणजेच त्यांनी आपल्याला आता आपल्याला परिमिती विचारली म्हटल्यावर आपल्याला ही ए बी बाजू काढावी लागणार आहे. मग त्या ए बी समांतर डी सी असणार आहे आणि ही बी सी समांतर ए डी, म्हणजे ए डीचं माप माहिती आहे आपल्याला, बी सीचं माहीत नसल्यामुळे ए डीचं माहीत आहे. मग आता फक्त ए बीचं माहीत झालं की आपल्याला डी सीचं कळेल आणि त्यावरनं आपल्याला ही परिमिती काढता येईल. मग आता आपल्याला काय करायचं आहे, तर इथे आता आपल्याला कर्ण कळला आहे, ए सी आहे. आता हा त्रिकोण तयार होतो बघा, काटकोन त्रिकोण ए बी सी. मग यामध्ये ह्या ए बी सीमध्ये हा ए सी कर्ण येतो, बी सी पाया येतो आणि ए बी उंची येते. मग पायथागोरसच्या प्रमेयानुसार हे जेव्हा आपण सोडवतो तेव्हा आपल्याला एक्स बरोबर किती मिळतात, आठ. म्हणजे ही ए बी बरोबर आपल्याला किती मिळाली, आठ मिळाली. आता परिमिती मिळाली कळा काढायची म्हटलं आपल्याला आयताच्या परिमितीचं सूत्र काय आहे, दोन कंसात लांबी अधिक रुंदी. मग त्यामध्ये आता ही पंधरा आणि आठ ह्या किमती ठेवायच्या. लांबी आपल्याला मिळाली, रुंदी आपल्याला माहीत होती, सॉरी रुंदी आपले आपल्याला क मिळालेली आहे, लांबी आपल्याला माहीत होती, पंधरा ही लांबी आहे. मग इथे ह्या किमती आपण ठेवल्या, मग आपल्याला उत्तर मिळालं इथे सेहेचाळीस. म्हणजेच याचा पर्याय क्रमांक काय मिळाला आहे, पर्याय क्रमांक एक आहे, शेहेचाळीस सेंटीमीटर. आता पुढचा जो प्रश्न आहे अठरा, त्यामध्ये एका आयताची लांबी रुंदीपेक्षा पाच सेंटीमीटरने जास्त असून त्याचे क्षेत्रफळ तीनशे चौरस सेंटीमीटर आहे, तर आयताची लांबी किती? आता आयताचं क्षेत्रफळ बरोबरचे सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. मग आता क्षेत्रफळ त्यांनी सांगितले तीनशे, मग आपण ते इथे लिहिलं. आता लांबी किती सांगितली, रुंदीपेक्षा पाच सेंटीमीटर जास्त. मग आता रुंदी आपल्याला माहीत नाही, लांबी पण माहीत नाही. मग रुंदी आपण जर एक्स धरली तर त्या एक्सपेक्षा लांबी किती आहे, पाच सेंटीमीटरने जास्त आहे, म्हणून एक्स अधिक पाच केलं. मग आता इथे आपण हे मी तुम्हाला सोडवून दाखवले, पण आता हे पंधरा आले कसे, तर ते इथे आले बघा, ह्याप्रमाणे आलेले आहेत की आपण काय केलेलं आहे, ह्या एक्स अधिक पाच गुणिले एक्स यांचा गुणाकार केला. मग तो इथे त्यांचे आपण गुणाकार करून पुढे हे अवयव पाडले आणि हे अवयव पाडल्यावरती आपल्याला एक्स बरोबर वजा वीस किंवा एक्स बरोबर पंधरा मिळाले. आता वजा ही वजा वीस ही किंमत नसतेच, ती ग्राह्य धरली जात नाही. मग एक्स बरोबर पंधरा ह्याप्रमाणे इथे हे पंधरा आलेले आहेत. मग हे एक्स बरोबर पंधरा आणि एक्स अधिक पाच बरोबर पंधरा अधिक पाच म्हणजे किती आले, वीस आले. हे सोडवल्यावर आपल्याला इथे हे उत्तर मिळतं. म्हणजेच याचा पर्याय क्रमांक काय येतो या प्रश्नाचा, चार, की आयताची लांबी आहे वीस सेंटीमीटर.
प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, एक आयत व एक चौरस यांच्या परिमिती समान आहेत. आयताची लांबी व रुंदी अनुक्रमे बारा सेंटीमीटर व आठ सेंटीमीटर आहेत, तर चौरसाच्या बाजूची लांबी किती? आता इथे हा आयत तुम्हाला मी काढून दाखवला आहे ए बी सी डी, याची लांबी किती आहे बारा आणि रुंदी आहे आठ. म्हणजे आता परिमितीचं सूत्र वापरून आपण परिमिती काढली चाळीस. मग आता त्यांनी आपल्याला विचारले चौरसाच्या बाजूची लांबी किती आहे.
तर बाजूची लांबी काढण्यासाठी आता त्याचं सूत्र आपल्याला वापरावं लागणार, चौरसाची परिमिती. मग परिमितीचं सूत्र आहे चार गुणिले बाजू. मग त्यामध्ये हे सगळ्या किमती आपल्या मिळालेल्या आपण ठेवल्या आणि बाजू बरोबर दहा, म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे एक, दहा सेंटीमीटर. प्रश्न क्रमांक वीस बघा. एक आयत व एक चौरस यांची क्षेत्रफळे समान आहेत. आयताची लांबी वीस सेंटीमीटर असून चौरसाची बाजू दहा सेंटीमीटर लांबीची आहे, तर आयताची रुंदी किती? आता आधी आपल्याला चौरसाचं क्षेत्रफळ काढावं लागणार आहे. त्याचं सूत्र आहे बाजूचा वर्ग. मग चौरसाची बाजू जर दहा सेंटीमीटर आहे तर बाजूचा वर्ग म्हणजे किती येणार आहे? दहा वर्ग शंभर. मग आता आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र माहिती आहे आपल्याला, लांबी गुणिले रुंदी. मग आता क्षेत्रफळ आयताचं आणि चौरसाचं समानच आहे. मग आता चौरसाचं क्षेत्रफळ शंभर आहे तर आयताचं पण शंभरच आहे. मग ते इथं ठेवलं आणि लांबी आपल्याला आयताची त्यांनी वीस सेंटीमीटर दिली, रुंदी काढायची आहे. मग ती रुंदी आपल्याला पाच सेंटीमीटर इथे मिळालेली आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक आहे चार. तर अशा प्रकारे आपला सराव संच तीन पॉईंट सहा यातील सर्व उदाहरणे आपली सोडवून झालेली आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण आता इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.